नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज एक पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत भारतीय विमानतळ प्राधिकरणात तीनशे नऊ जागांसाठी जी भरती निघालेली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भरतीचा जाहिरात क्रमांक आहे झिरो दोन दोन हजार पंचवीस सी एच क्यू. यामध्ये ज्या पोस्टसाठी भरती निघाली आहे ती पोस्ट आहे junior executive air traffic control A T C. याच्या एकूण तीनशे नऊ जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी काय लागणारे जे शैक्षणिक पात्रता आहे ती काय आपण बघूया. यासाठी तुमच्याकडे बी एस सी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्समध्ये बी एस सी असणं आवश्यक आहे किंवा इंजिनिअरिंग पदवी. यामध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे कोणत्याही सेमिस्टरमध्ये विषय असणं आवश्यक आहे. यासाठी लागणारी जी वयाची अट आहे ते आपण काय बघूया. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तुमचे जे वय आहे ते अठरा ते सत्तावीस वर्ष असणं आवश्यक आहे. यामध्ये एस सी एस टी उमेदवारांसाठी वयामध्ये पाच वर्षाची सवलत आहे. ओबीसी उमेदवारांसाठी वयामध्ये तीन वर्षाची या ठिकाणी सवलत आहे. नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारतभर आहे. संपूर्ण भारतामध्ये कुठेही तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. यासाठी लागणारी जी फॉर्म फी आहे ती जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी एक हजार रुपये आहे. त्यानंतर S C, S T, ex serviceman, P W D आणि महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी फी नाही. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती चोवीस मे दोन हजार पंचवीस आहे. याची सिलेक्शन प्रोसेस आहे, निवड प्रक्रिया आहे ती काय आपण बघूया. यासाठी सुरुवातीला तुमची एक एक्झाम होईल. एक्झाम झाल्यानंतर तुमचा या ठिकाणी अर्ज पडताळणी, आवाज चाचणी, मनोक्रियाशील पदार्थ चाचणी, मानसशास्त्रीय मूल्यांकन, शारीरिक वैद्यकीय एक्झामिनेशन, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन पदानुसार लागू असेल तसे हे होईल. अशा प्रकारे जे आहे ते तुमचं या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस राहणार आहे. या पद्धतीने तुमचे या ठिकाणी सिलेक्शन होईल. या भरतीच्या संपूर्ण माहितीसाठी याचं Notification आहे ते मी माझ्या त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं Notification तुम्ही डाउनलोड करून बघू शकता.
Notification पूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. नोटिफिकेशन व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतरच अर्ज करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.